नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कधी कधी काय होतं, भाजीला घरी काहीच नसतं, टोमॅटो कांदा व लसूण असतो, पण भाजी कशाची करायची हे डोक्यात प्रश्न पडतो. तेव्हा काय करायचं, आपल्याला टोमॅटो घ्यायचे आहेत, तर लाल लाल टोमॅटो घ्यायचे आहेत आणि मी ते गॅसवर पाणी ठेवलेलं आहे. ते टोमॅटो आपल्याला उकडून घ्यायचे आहेत, म्हणजे पाण्यामध्ये छान उकळून घ्यायचे आहेत. तर 5 ते 6 मिनटं याला उकळून घ्या, त्याचे जोपर्यंत साल निघत नाही तोपर्यंत उकडून घ्यायचे आहेत. तेव्हाच समजतं टोमॅटोपासून साल वेगळे होतात, म्हणजे चिरा पडतात, तेव्हा समजायचे की आपले टोमॅटो छान शिजल्या गेलेले आहेत. तर तिकडे टोमॅटो छान शिजत आहेत, तर इकडे मी मस्त सोया चंक्स आणलेले आहेत, तर पाहू शकताय. तर इथे 2 मी आणलेले आहेत सोया चंक्सचे पॅकेट. तर आपल्याला अशा प्रकारे पॅकेट मी 10 रुपयाला एक म्हणजे 20 रुपयाचे 2 हे पॅकेट आणलेले आहेत. तर तुम्ही मीडियम साईजचे किंवा बारीक साईजचे किंवा मोठ्या साईजचे कोणत्याही साईजचे सोया चंक्स घेऊ शकता. तर पॅकेटमधलेच घ्या. तर अशा प्रकारे आता मी फोडून घेतलेले आहेत हे दोन्ही सोया चंक्सचे पॅकेट. तर खूप सारे आहेत, भरपूर होतात एवढे. तर 4 ते 5 माणसासाठी एवढे सोया चंक्सचे बस होतात. तर इकडे पाहू शकताय, आता गॅस बंद केलेला आहे आणि टोमॅटो छान उकडल्या गेलेले आहेत. जे साल आहे टोमॅटोचं ते वेगळं होतंय, लवकर निघतंय. तर आता मी याला बाहेर काढते सगळ्या टोमॅटोला ह्या पाण्यामधून आणि ती त्याच कढईत मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे कढई. त्याच कढईत मी अजून पाणी ठेवलेलं आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये सोया चंक्स घालायचे आहेत. तुम्हाला जर उकळून घ्यायचं नसेल तर गरम पाण्यामध्ये 5 ते 10 मिनटं ते सोया चंक्स ठेवू शकता मीठ टाकून, तरी मऊ असे होतात गरम पाण्यात ठेवले तरी. तर उकडून घेतले तरीही काहीच हरकत नाही, उकडून घेतल्यावर लवकर प्रोसेस होते आणि भिजत घालायचं म्हटल्यावर थोडंसं लेंदी प्रोसेस होते, म्हणजे त्याला भिजायला थोडा वेळ लागतो. तर सोया चंक्स शिजवताना दालचिनी आणि लवंग टाकलेली आहे, त्याचा फ्लेवर खूप छान येतो त्या सोया चंक्समध्ये. तर आता तिकडे सोया चंक्स मस्त उकडतायत, तोपर्यंत आपण टोमॅटोची सालटे काढून घेऊयात. तर अशा प्रकारे गरम गरम आहे, तर लवकर भाजी बनवायची, टाईम नाही आहे, म्हणून मी अशा प्रकारे गरम गरमच टोमॅटोचे साल्टं काढून घेते आहे. तर अशा प्रकारे आता सगळ्या टोमॅटोची जी आहे मी साल्टं काढून घेतलेली आहेत. तर टोमॅटो सोया बनवायचा आहे, निव्वळ टोमॅटो आणि सोया खूप मस्त लागते ही रेसिपी. तर जास्त आंबट होऊ नये, तर जास्त टोमॅटो यूज करतोय आपण आणि तेही लाल लाल, तर आंबट होऊ नये म्हणून काय करायचं आपल्याला, त्याच्यातलं बिया आणि पाणी टोमॅटोमधलं दोन्ही काढून घ्यायचं आहे. ह्याच्याने अर्धा आंबटपणा कमी होतो. तर आता आपल्याला ह्याला मिक्सरला लावायचं आहे आणि प्युरी करून घ्यायचं आहे टोमॅटोला. तर इकडे लसूण मी वाटून घेणार आहे खलबत्त्यामध्ये. तर खलबत्त्यामध्ये वाटल्याची चवच खूप खूप और असते, म्हणून मी आता लसूण खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे. लसूण आणि जिरे छान मी ठेचून घेतलेत खलबत्त्यामध्ये, जास्त बारीक नाही किंवा जास्त ओबडधोबड नाही, मध्यम साईजचे ठेचून घेतलेले आहेत.
त्याच्यानंतर सोया चंक्स गरम गरम मी पाण्यातले काढून घेतलेले होते. त्याच्यानंतर थंड झालेले आहेत, त्याच्यातलं पूर्ण पाणी पिळून काढलेलं आहे सोया चंक्समधलं. बिलकुल पाणी ठेवू नका. जर सोया चंक्समध्ये जर पाणी राहिलं तर जे आपण प्युरी बनवतो तर ते सोया चंक्समध्ये मसाले जात नाहीत, तेवढी टेस्ट येत नाही, म्हणून पूर्ण जे आहे सोया चंक्समधलं पाणी ते काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅसवर एक कढई ठेवली आहे, तेल टाकलं आहे आणि तूप पण टाकलेलं आहे. तूप करपतं म्हणून मी तेल टाकलेलं आहे. छान लागतं, नक्की टाकून बघा. तुम्हाला बटर टाकायचं असेल तर बटरही टाकू शकता. त्याच्यानंतर गरम झालेल्या तेलामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकले. त्याच्यानंतर कढीपत्ता आणि ठेचून घेतलेला लसूण जिरे टाकून घ्यायचं आहेत. मस्त परतून घ्यायचे तेलामध्ये. त्याच्यानंतर एक कांदा मी बारीक चिरून घेतला होता, तो कांदा आपल्याला टाकायचा आहे. कांदा पण छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. तर पाहू शकताय मस्त कढीपत्ता आणि कांदा छान परतला जातोय आणि कांद्याचा पाहू शकताय कलर आता चेंज झालेला आहे. कांदा असा सुकल्यासारखा वाटते, म्हणजे कडला गेलेला आहे. त्याच्यानंतर आता मसाले घालूयात. तर 1.5 चमचा मी लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा अथर्व मसाला आणि 1 चमचा आपल्याला धना पावडर घालायचा आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा मी हळद वापरलेली आहे. तर सगळे जे मसाले आहेत आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. छान तेलामध्ये आपले मसाले जे आहेत परतले गेले पाहिजेत. तर मसाले छान परतल्या गेलेले आहेत. आता आपल्याला टाकायचं आहे टोमॅटोची प्युरी, जे आपण त्याला शिजवून घेतलं होतं, टोमॅटोला उकडून घेतलं होतं, तेच मिक्सरला लावून घेतलं होतं. त्या टोमॅटोची प्युरी टाकायची आहे आणि त्याला छान तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे त्या प्युरीला. तर पाहू शकताय कलर किती मस्त दिसत आहे या टोमॅटोचा आणि मस्त असं त्याला तेल सुटलेलं आहे. तर टोमॅटो छान परतल्या गेलेले आहेत, पाहू शकताय. जास्त वेळ लागणार नाही कारण आपण टोमॅटो अगोदरच उकडून घेतलेले आहेत आणि गरम गरम टोमॅटो आहेत. त्याच्यानंतर आता ह्या मसाल्यांमध्ये आपल्याला सोया चंक्स घालायचे आहेत आणि पूर्ण मसाल्याचं कोटिंग द्यायचं आहे सोया चंक्सला. आतपर्यंत हे मसाले सोया चंक्सच्या गेले पाहिजेत. तर अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात आणि 1 ते 2 मिनटासाठी आतपर्यंत या सोया चंक्सच्या मसाले जावं म्हणून मी 1 ते 2 मिनटासाठी फक्त झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम आपल्याला पूर्ण स्लो ठेवायची आहे, हाय करू नका नाहीतर करपून जाऊ शकतं. 2 मिनटानंतर आता झाकण काढलेलं आहे. तर पाहू शकताय सोया चंक्सच्या आतमध्ये मसाला गेलेला आहे, मुरलेला आहे. आता आपल्याला घालायचं आहे पाणी. तर इथे मी आता तुम्हाला जेवढी प्युरी पाहिजे किंवा जेवढा रस्सा पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. तर गरम पाणी वापरा. गरम पाणी वापरल्याने काय होतं, मस्त तर्री येते भाजीवर आणि जास्त भाजी शिजायलाही वेळ लागत नाही. अगोदरच आपली शिजलेली आहे म्हणा, फक्त एक उकळी द्यायची आहे आपल्याला. तर मिक्सरला जे राहिलं होतं टोमॅटोची प्युरी ते आपल्याला धुवून टाकायची आहे, म्हणजे काहीच वाया नको जायला. आणि मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे आता मिक्स केलेलं आहे. गरम पाणी टाकल्यामुळं जास्त वेळ लागत नाही उकळी यायला, लगेच उकळी येतेच. तर पाहू शकता आता इथे एवढी प्युरी किंवा रस्सा केलेला आहे मी. जास्त पातळ नका करू, दाटसर अशी ग्रेव्ही ठेवा. तर एवढी बस झाली. आता आपल्याला ह्याच्यात मीठ टाकायचं आहे. तर लगेच उकळी आली, पाहू शकताय तुम्ही. थोड्या 1 ते 2 मिनिटांमध्ये उकळी आली, कारण गरम पाणी होतं आपलं. त्याच्यानंतर टाकायचं आहे आता आपल्याला मीठ, चवीप्रमाणे मीठ टाका. मीठ टाकून मिक्स करून घेऊयात, म्हणजे सगळीकडे मिक्स गेलं पाहिजे हे मीठ. आता छान मी मिक्स करून घेते. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे कोथिंबीर. आता लास्ट प्रोसेस आहे, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि आपल्याला आता भाजी मस्त शिजल्या गेली आहे, हिला एक्स्ट्रा शिजवायची काहीच गरज नाही आहे, कारण आपले जे सोया चंक्स आहेत आपण उकडून घेतलेले आहेत. तर मस्त उकळी खळखळ येऊ द्यायची आपल्याला फक्त. खळखळ उकळी आल्यानंतर गॅस पूर्ण बंद करायचा आहे आणि डायरेक्ट सर्व करायला घ्यायचं आहे. गरमागरम तुम्ही टोमॅटो सोया चंक्सची रेसिपी खाऊ शकता. तुम्ही ह्या रेसिपीला भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत आवडेल त्या ह्याच्यासोबत खाऊ शकता. तुम्ही नक्की ट्राय करा, चवीला खूप अप्रतिम लागते आणि नक्की एकदा ट्राय करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पाहू शकता किती मस्त अशी तर्री आलेली आहे, पाहून तोंडाला पाणी सुटते, एकदम रेड रेड अशी झालेली आहे. नक्की ट्राय करा. तुम्ही अशा प्रकारे जर बनवली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कशा प्रकारे बनवता आणि तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि प्लीज जाता जाता एक लाईक, एक सबस्क्राईब करून जा. बाय.